Shinde गटाच्या शिवसेनेने उघड केली लातूर पोलिसांची कार्यक्षमता. 17,42,872 रुपयांच्या गुटख्यासहित स्कॉर्पिओ तसेच 141 कट्टे तांदळाचा टेम्पो केला लातूर पोलिसांच्या हवाली. गेल्या महिनाभरापासून पोलीस प्रशासनाला अवैध गुटख्यासंदर्भात अनेक तक्रारी प्राप्त होत होत्या. त्या अनुषंगाने लातूर जिल्ह्यातील अनेक पान मटेरियल व किराणा दुकानाच्या आडून गुटख्याची अवैध विक्री करणाऱ्यांना थांबवण्याकरता पोलीस प्रशासनाने जागोजागी कारवाई सत्र सुरू केले होते. असे असताना मुबलक प्रमाणामध्ये गुटखा व्यापाऱ्यांवरती कारवाई करण्यात आली. मात्र एवढ्या मोठ्या प्रमाणात लाखोचा गुटखा पकडण्यात पोलिसांना अपयश आले. मात्र शिंदे गटातील शिवसैनिकांनी अवैधरित्या गुटखा वाहतूक व राशनचा गहू तांदळाचा काळाबाजार लातूर शहरासह जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात होत असल्याचे चित्र पोलीस प्रशासनाच्या निदर्शनास आणून देत स्वतः पुढाकार घेत दिनांक 21/2/2024 रोजी 17,42,872 रुपयांचा गुटखा लातूर शहरातील बसवेश्वर चौकामध्ये एका वाहनामध्ये काही इसम प्रतिबंधित गुटखा व सुगंधित तंबाखूची चोरटी विक्री व्यवसाय करण्यासाठी वाहतूक करून घेऊन जाणार आहेत अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी व पदाधिकाऱ्यांनी लागलीच स्कॉर्पिओ गाडी अडवून त्यात सुगंधित गुटखा असल्याची खात्रीशीर माहिती घेऊन संबंधित गाडी व गुटखा पोलिसांच्या स्वाधीन केला. असे असताना दिनांक 20/2/2024 रोजी पहाटे 8:30च्या दरम्यान छत्रपती संभाजी महाराज चौक या ठिकाणी आयशर टेम्पोमध्ये राशनचा तांदूळ काळ्या बाजारामध्ये विक्रीसाठी जात असतानाची माहिती शिवसैनिकांना मिळाली. या आयशरमध्ये 141 कट्टे तांदळाचे असल्याचे निष्पन्न होताच शिवसैनिकांनी संबंधित पोलीस स्टेशनच्या PIशी संपर्क साधून व जिल्हा पुरवठा विभागाशी संपर्क साधून तो राशनचा तांदूळ काळ्या बाजारात जात आहे व या मालाची कसलीही पोचपावती टेम्पो ड्रायव्हरकडे नसल्याचे निष्पन्न झाले. या माहितीच्या अनुषंगाने टेम्पो ड्रायव्हरवरती राशनचा काळाबाजार केल्याने संबंधित पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे नोंद करण्यात आले आहेत. या 2 दिवसामध्ये शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी व पदाधिकाऱ्यांनी अवैध धंदे करणाऱ्यावरती जो आळा घातला आहे ही प्रशंसनीय बाब आहे व भविष्यात लातूर जिल्ह्यामध्ये असे अवैध धंदे मोठ्या प्रमाणात होणार नाहीत अशी धाक शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी निर्माण केली आहे.
मला पहाटे 4 वाजता फोन आला निलंगा तालुक्यातून, व असं राशनची गाडी असं अशा अमुक अमुक औशाला येणार आहे, औशाहून लातूरला येणार आहे असं कळालं.
जोरात.
तर मग आमचे काही कार्यकर्ते, काही उपचिंतक, काय सगळेजण आहेत ते आम्ही त्या टीमला सांगितलं बा ठीक आहे चला पाठलाग करा, का अडचण नाही. मग सकाळी मला 6 वाजता डबल कॉल आला, लातूरला येऊन गाडी, मग तुम्ही लातूरला थांबा छत्रपती चौकात, लातूरला आपण छत्रपती चौकात थांबलो. गाडी लातूरून निलंगेहून राशन दुकानाकडून सगळे एकूण गोळा करून माल डेली येते इथं. परवा दिवशी बी ही गाडी आलती, औसा गोडाऊनला आलती. औसा कोणता आप्पा शिवकुमार आप्पा म्हणून आहे, तिथं बी कारखाना आहे औशाला MIDCला, तिथं परवा दिवशी गाडी खाली झाली. मग आज योगायोग असा आला की कंपनीतलेच लोक काही आपल्या जवळ काही जणी टीप दिली व हे राशनच्या गोरगरिबाचं राशन काढून तोंडातलं गोडून कारखान्याला पॉलिशला करते, काळ्या बाजारातून मार्केटमध्ये विकतात. हे अशी माहिती भेटल्यामुळे आम्ही गाडी उभा केली, बिल विचारलं, बिल्टी विचारली, वर लोड असल्यामुळं मग आम्ही चौकशी केली, काय कुठं कोण चाललं म्हणतात लातूरच्या MIDCला कोण चाललं म्हणून बोलल्यामुळे आम्ही गाडी उभा केली. सगळे शिवसेने मागासवर्गीय जिल्होपाध्यक्ष आहेत आप्पा शेटजी, आम्ही सगळे टीम शिवसेनेचे उभा करून घेतलेली आहे.
जराशी माहिती द्या सर.
आज दिनांक 20 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी साधारण 10:30 वाजण्याच्या सुमारास राशनचा तांदळाची गाडी टेम्पो क्रमांक MH 24 14 AH 2698 यामध्ये संशयित राशनचा तांदूळ असल्याबाबत आम्हास तक्रार प्राप्त झाली. त्या अनुषंगाने आम्ही आज 11 वाजता गाडीचा पंचनामा केला आणि गाडीमधील तांदळाचे 3 पिशव्यामध्ये सॅम्पल घेण्यात आले. तरी पुढील कारवाई माननीय तहसीलदार यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे.
माल कुठून आला सध्या सर कोण?
ड्रायव्हरला याबाबत विचारले असता माल निलंगा येथील मार्केट यार्डमधून आल्याबाबत सांगितले आणि पुढे माल तो MIDC Latur येथे पॉलिश करण्यासाठी नेत असल्याबाबत सांगितले. त्या अनुषंगाने याची चौकशी सध्या चालू आहे.
जी दुकानदार जे आहे आडत लेनला, त्यांना माल कोण दिला? राशनच्या दुकानदारांना दिला असेल ना?
ते आत्ताच सांगता येणार नाही, याची चौकशी केली जाईल आणि त्यानंतर आपल्याला निष्कर्ष मिळेल.